नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव 27/11/2024चा बाजारभाव आपलं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही आज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती कांदा बाजारभाव कधीपर्यंत वाढणार आहे आणि किती दिवस टिकणार आहे याचा संपूर्ण विषय आपण काल संध्याकाळी लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये सांगितलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओचं लिंक दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस आवक कमी होत चाललेली आहे. काल 280 गाड्याची आवक होती, आज फक्त 300 गाड्याची आवक आहे. फक्त 20 गाड्यांनी आज आवकमध्ये वाढ झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज नवीन कांद्याचा बाजारभाव स्थिर आहे. जो सुपर गोळा जो कांदा आहे तो 6000च्या वरती गेलेला आहे आणि एक नंबर जो कांदा आहे 5500 ते 5000 रुपयापर्यंत गेलेला आहे आणि 2 नंबर जो कांदा आहे 5000 ते 5500 रुपये गेलेला आहे आणि 3 नंबर जो कांदा आहे तो 4000 ते 5000 रुपये दरम्यान गेलेला आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे ते 2500 ते 3500 रुपये दरम्यान आज गोल्टा गोल्टी बाजारभावामध्ये विकला गेलेला आहे. तर जुना कांद्याचा बाजारभाव 8000 रुपयाच्या वरती सुपर गोळा कांदा गेलेला आहे आणि 2 नंबर कांदा जो आहे 6000 ते 7000च्या दरम्यान गेलेला आहे आणि 3 नंबर जो कांदा आहे 5000 ते 6000 दरम्यान गेलेला आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे तर ते 4500 ते 5000 दरम्यान गेलेला आहे. जुन्या कांद्याला बाजारभाव सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चांगलाच वाढलेला पाहायला दिसलेला आहे. तर गरव्या कांद्याचा बाजारभाव आज 6500 काही वक्कल गेलेले आहेत आणि 1 नंबर जो गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे ते 6000 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि 2 नंबर कांदा जो आहे तो 5500 ते 6000 दरम्यान गेलेला आहे आणि 3 नंबर कांदा जो आहे 4500 ते 5000 रुपयेपर्यंत आज 3 गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे. आणि गोल्टा गोल्टी जो आहे तो 4000 पासून सुरुवात आहे. इतका छान गरव्या कांद्याचा बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. आणि पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आज पांढऱ्या कांद्याची जी आवक आहे पूर्णपणे कमी झालेली आहे आणि काही वक्कल 5000 प्लस म्हणजे 5500 रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेला आहे आणि 2 नंबर कांदा जो आहे 4000 प्लस गेलेला आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आपण उद्या गुरुवारी आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह येणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना लाईव्ह व्हिडिओ पाहायचा असेल तर लिलावाचा, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.